तुम क्या बात कर रहे थे?
शिवाज्ञा, हे बघ, तुझ्या पहिल्या बर्थडे होता ना तुझा, तेव्हा फोटोशूट केलं होतं.
क्या?
अरे, तुझा बर्थडे होता ना पहिला वाढदिवस, तेव्हा हे बघ फोटोशूट केलं होतं आणि बाबांनीच काढले होते तुझे फोटो. काही फोटोग्राफर वगैरे सांगितलं नव्हता.
बाबाच फोटो बाबा आणि तुझा बाबाच फोटोग्राफर आहे छान वाला.
आणि तुला माहित आहे का शिव, गार्डन मध्ये नेलं होतं तुला आम्ही असंच नाही का? आणि एक किस्सा सांगते. तू माझ्या खुर्चीवर बसली होती ना आणि आम्ही फोटो काढत होतो आणि तुला म्हणजे असं नीट चालता येत नव्हतं तेव्हा नाही का, तू बचकन पडली डायरेक्ट तोंडावरच का हो?
हम्म.
नाकाला शिवू, तुझ्या नाकाला खरचटलं होतं थोडस आणि डोक्याला पण खरचटलं होतं. बर्थडेच्या आदल्या दिवशी
दाखव मला.
काढले होते फोटो हे सगळे, टेडी बिडी सगळे अकोल्यालाच काढले होते. अकोला आजीकडे होतो ना, अकोला आजीकडे.
दाखव.
काय आता याच्यामध्ये नाही दिसत ते, पण तरी अं, मग तुने तरी तू फोटो काढले होते. शिवाज्ञा, हे बघ, तुझ्याकडे बेल्ट कसे होते बघ, छोटे छोटे बटरफ्लायचा बेल्ट वगैरे नाही का? अजून पण आहे ना तुझ्याकडे तो?
हा.
हा फ्रॉक तुला आजीने शिवला होता, अकोला आजीने.
मला असंच पाहिजे.
हे बघ कसं शिवलं, छान आहे का पर्पल कलरचा?
यायचंही पाहिजे.
अरे, आता मी तुला काय दाखवत आहे बघ की जरा.
इंग्लिश से बात करो ना.
हिंदी में बात करू?
ना.
नाही नाही, आपण मराठीतच बोलायचं. हे बघ, हे बघ, हे बघ कशी करते.
काय?
काय, मी तुला टेडी देत नव्हते आणि तू असा दे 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 करत होती. छान आहे ना?